आणि बारामतीमध्ये अजित पवारांच्या स्वागत सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बारामतीमधले राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते बारामतीकर यांच्या वतीनं अजित पवारांच्या स्वागत सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विधानसभा निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर अजित पवार यांच्या पक्षाला मोठं यश मिळालं. त्यानंतर पुन्हा एकदा अजित पवार यांची उपमुख्यमंत्री म्हणून निवड झाली आणि याशिवाय अजित पवार यांच्या पक्षातील नेत्यांना बरीचशी मनाजोगती खाती मिळालेली आहेत. या सगळ्याचा कौतुक सोहळा म्हणून या समारंभाचं आयोजन करण्यात आले. देवदास राखुंडे आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत आणखीन माहिती देण्यासाठी. देवा,
कविता, आपण पाहतोय की राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजित पवार गटाला किंवा त्या पक्षाला विधानसभेमध्ये खूप मोठं यश मिळालं. नुकतंच मंत्रिमंडळ विस्तार पार पडलेला आहे, खाते वाटप देखील झालेलं आहे आणि खाते वाटप होताच उपमुख्यमंत्री अजित पवार कामाला लागलेले आहेत. कारण आज सकाळपासून अजित पवार बारामती तालुक्याचा दौरा करतायत. सकाळी सहा वाजल्यापासूनच अजित पवारांनी बारामती तालुक्यातील विविध ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत. शहरातील विकास कामांची पाहणी देखील केलेली आहे. आता थोड्या वेळामध्ये बारामती शहरातील शारदा प्रांगणमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा बारामतीकरांकडून भव्य नागरी सन्मान या ठिकाणी होणार आहे आणि तालुक्यातून शहरातून हजारोंच्या संख्येनं बारामतीकर आता या ठिकाणी एकवटताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर बारामतीची विधानसभेची निवडणूक ही अत्यंत चुरशीची निवडणूक होती, कारण तत्पूर्वीच लोकसभा पार पडली होती आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये मोठं यश मिळालं होतं. बारामतीमध्ये काका विरुद्ध पुतण्या अर्थात शरद पवार विरुद्ध अजित पवार अशी ही एक लढाई होती. युगेंद्र पवार जे अजित पवारांचे सख्खे पुतणे आहेत हे अजित पवारांच्या विरोधात मैदानात होते. मात्र एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव पासून जर आपण पाहिलं तर बारामतीचं नेतृत्व अजित पवार करतायत आणि अजित पवारांचा हा अभेद्य किल्ला राहिलेला आहे आजपर्यंत. आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत देखील कविता अजित पवारांनी आपला हा गड कायम राखला.
हो,
जवळपास एक लाख सोळा हजाराच्या मताधिक्यानं अजित पवारांनी दोन हजार चोवीस ची निवडणूक जिंकली आणि कुठेतरी याचा आनंद, याचा जल्लोष म्हणून आज बारामतीकरांकडून अजित पवारांचा हा सन्मान सोहळा केला जाणार आहे. अर्थात या सोहळ्याला राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार, याचबरोबर विधान परिषदेचे आमदार अमोल मिटकरी, यासोबतच जय पवार, पार्थ पवार उपस्थित राहणार आहेत. इतर नेते देखील उपस्थित राहण्याची शक्यता वर्तवली जाते. या ठिकाणी अजित पवारांची जाहीर सभा पार पडणार आहे आणि या ठिकाणी अजित पवार बारामतीकरांना नेमकं आज काय संबोधन करतायत याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. दुसरीकडे इंदापूरमध्ये देखील कॅबिनेट मंत्री दत्तात्रय भरणे यांचा देखील नागरी सन्मान सोहळा पार पडतोय. अगदी काही वेळातच इंदापूरमध्ये देखील दत्तात्रय भरणे यांच्या सन्मान सोहळ्याला सुरुवात होणार आहे.
बर,
कविता.
धन्यवाद देवा, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.